पुढील बातमी येत आहे ती KALYANमधून. मोबाईल चोरी करणाऱ्या तिघांना कोळशेवाडी पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत आणि या दरम्यान सविस्तर माहिती अशी की एक गोंधळी जागरण करतो, दुसरा कंटेनर लोड करण्याचे काम करतो, तिसरा ITI करून चांगल्या ठिकाणी काम करतो. तरी पण या तिघांनी एका अल्पवयीन मुलाच्या संगतीत येऊन मोबाईल चोरीचे कृत्य केले आहे. एका दिवसात एक नव्हे तर 5 महिलांचा मोबाईल हिसकावला आहे. सीसीटीव्हीच्या सहाय्याने तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. तिघांनीही न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांची तुरुंगात या दरम्यान रवानगी केली. त्यांच्या म्होरक्या अल्पवयीन मुलगास अद्याप पोलिसांच्या हाती लागलेला नाही. हे देखील या दरम्यान वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोळशेवाडी पोलीस स्टेशन अशोक कदम यांनी माहिती दिली आहे.
मोबाईल स्नॅचिंगच्या गुन्ह्यामध्ये आपल्याकडं परवालाच 3 दिवसापूर्वी मोबाईल स्नॅचिंगचा एक गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये आरोपी अक्षय अर्जुन इंगोले, उमेश तरे आणि सुमित पाटील असे 3 आरोपी अटक झालेले आहेत. सदर गुन्ह्यात गेलेला मोबाईल विवो कंपनीचा 22,000 रुपयाचा तो हस्तगत झालेला आहे आणि याबरोबरच 3 दुसरे मोबाईल रिकवर झालेले आहेत. त्यापैकी एक गुन्हा आमच्याच पोलीस स्टेशनचा आहे, तर बाकीचे 2 गुन्हे आहेत जे इतर पोलीस स्टेशनचे आहेत ते उघडकीला येत आहेत. सदरचा माल रिकवर झालेला आहे, गुन्हा उघडकीला आलेले आहेत आणि 4 मोबाईल रिकवर झालेले आहेत.
हे कोण आहेत हे तिघे कोण आहेत सर? काय यांचं काय?
हे पहिल्यांदाच याच्यावरती काही फार मागचं रेकॉर्ड दिसत नाही आहे, पहिल्यांदाच गुन्हा केल्याचं दिसते, परंतु एकदाच त्यांनी 3 ते 4 गुन्हे केलेले आहेत, त्यामुळे त्याच्यावरती गंभीर स्वरूपाची प्रतिबंधक कारवाई करण्यात येईल.